नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. आमदार रवींद्र फाटक यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. किसननगर परिसरामध्ये देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. शिवसेनेच्या विविध पदाधिकारी आणि नेत्यांनी आमदार रवींद्र फाटक यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. रघुनाथ नगर येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये देखील वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी नागरिकांची गर्दी झाल्याचं चित्र बघायला मिळालं. श्री दीपक वेतकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी आमदार रवींद्र फाटक यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये काल हजारो बहिणींनी त्यांना राखी बांधून रक्षाबंधनाचा सण साजरा केला. लाडकी बहीण ही योजना संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये अतिशय उत्साहात सुरू आहे. राज्यातील जवळपास 1 कोटी 4 लाख महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा झाल्यामुळे यंदा रक्षाबंधनाचा सण अधिकच उत्साहात साजरा झाला. खासदार नरेश म्हस्के, माजी नगरसेवक राम रेपाळे, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, एकता भोईर, विकास रेपाळे, नम्रता भोसले, अनिता बिर्जे, ठाणे जिल्हा महिला संघटिका सौ मीनाक्षी शिंदे, विधानसभा प्रमुख हेमंत पवार आदींच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा रंगला. यावेळेस मोठ्या संख्येने महिलांनी आपला लाडका भाऊ असलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राखी बांधून हा सण साजरा केला. शिवमुद्रा प्रबोधिनी आणि ठाणे नगर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जातीय सलोखा उपक्रमाअंतर्गत हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा संपन्न झाला. सोहळ्याचं हे 15वं वर्ष होतं. या कार्यक्रमाला आमदार संजय केळकर, सहपोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अपर पोलीस आयुक्त विनायक देशमुख, पोलीस उपायुक्त सुभाष बोरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया ढाकणे, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, शिवमुद्रा प्रबोधिनीचे अध्यक्ष सचिन चव्हाण, माजी महापौर स्मिता इंदुलकर, समाजरत्न श्री नानजीभाई ठक्कर ठाणावाला, समाजसेवक श्री महेंद्र जैन, महाजनवाडीचे ट्रस्टी महेश ठक्कर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
15वा वर्ष आम्ही साजरं करतोय. ठाणे नगर पोलीस स्टेशन आणि शिवमुद्रा प्रबोधिनी सामाजिक संस्था या दोघांच्या संयुक्त विद्यमाने जातीय सलोखा अंतर्गत हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा आम्ही इथे साजरा करतोय. याच्यामध्ये एकच मेसेज देण्याचा मी प्रयत्न करतोय की या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम हे एकत्र नांदत होते, एकत्र नांदतायत आणि एकत्र नांदणार. कोणीही किती प्रयत्न केला, कोणी मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केला तरी या देशाच्या जडणघडणीमध्ये हिंदू आणि मुस्लिम यांचं योगदान एक सारखंच आहे, सिंहाचा वाटा आहे.
रक्षाबंधनाच्या निमित्ताने भाऊ बहीण एकमेकांवरचं जे प्रेम आहे ते व्यक्त करत असतात. भाऊ बहिणीच्या रक्षणाची हमी देत असतो आणि बहीण भावाच्या आयुष्याला त्याच्यात यश कीर्ती मिळावी यासाठी प्रार्थना करत असते. आणि हे प्रार्थना करत असताना त्याच्यामध्ये संपूर्ण कुटुंबच सहभागी झालेलं असतं, समाज सहभागी होत असतो.
हिंदू मुस्लिम हा कार्यक्रम बऱ्याच वर्षापासून ह्या विभागामध्ये पार पडतो आणि ह्या कार्यक्रमासाठी सचिन चव्हाण आणि शशी अग्रवाल आणि आम्ही आमचं सहकार्य त्यांना असतो आणि पोलिसांचा पण असतो आणि चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम इथं पार पडला जातो.
हिंदू मुस्लिम रक्षाबंधनचा हा 15 वर्ष आहे. श्री शिवप्रबोधिनी संस्थामार्फत हा कार्यक्रम केला जातो. संबंधित हा कार्यक्रम एकच एक लोकांपर्यंत चांगला संदेश जावा आणि जाती धर्माचा तेढ बाजूला होऊन लोकांपर्यंत चांगली मेसेज जावं, हाच एक संस्थेमार्फत उद्देश होता आणि तो उद्देश आम्ही सफल करतो आहे.
मैं अनवर मेमन, महागरी जुमा मस्जिद ट्रस्ट का सेक्रेटरी हूँ. महागरी में हम रहते हैं. हम 15 साल पहले सचिन भाई के साथ मिल के ये प्रोग्राम शुरू किए थे, जो प्रोग्राम रक्षाबंधन के नाम से है. और इस प्रोग्राम के थ्रू हम बताना चाहते हैं कि देश के अंदर पहले से लोग एक साथ में रहते थे, हिंदू मुसलमान आज भी रहते हैं. और थाना एक वाइट शहर है जिसके अंदर ये प्रोग्राम होता है सबको मिला के.
ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि शिवसेनेचे दिवा उपशहर प्रमुख श्री शैलेश पाटील यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने आपल्या प्रभागाचा कायापालट करणारे, सर्वसामान्य माणसांच्या उपयोगी येणारे, सर्वसामान्य माणसांना कायम उपलब्ध असणारे माननीय श्री शैलेश पाटील यांना पुनश्च एकदा तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि शिवसेनेचे दिवा उपशहर प्रमुख श्री शैलेश पाटील यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने आपल्या प्रभागाचा कायापालट करणारे, सर्वसामान्य माणसांच्या उपयोगी येणारे, सर्वसामान्य माणसांना कायम उपलब्ध असणारे माननीय श्री शैलेश पाटील यांना पुनश्च एकदा तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. बदलापूर येथील एका शाळेमध्ये मुलींवर अत्याचाराची घटना घडली. या घटनेनंतर मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी मुलींवर अत्याचाराची घटना घडल्यास संस्था चालकांवर कारवाई करू असा थेट इशारा दिला आहे. त्याचप्रमाणे या घटनेतील आरोपींवर फास्ट ट्रॅक न्यायालयामध्ये खटला चालवणार असल्याचं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. बदलापूरमध्ये एका शाळेत मुलींवर झालेल्या अत्याचाराची अतिशय गंभीर दखल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली. अशा घटना घडल्यास प्रसंगी संस्था चालकांवर देखील कारवाई करण्यात येईल असा कडक इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला आहे. आरोपीला अत्यंत कठोर शासन करण्यात येईल, यासाठी जलदगती न्यायालयामध्ये हा खटला चालवण्याचे निर्देश देखील मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी पोलीस आयुक्तांशी चर्चा केली. सखी सावित्रीच्या समित्या शाळांमध्ये स्थापन झाल्या आहेत किंवा नाही हे तपासण्याचे निर्देश देखील मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. बदलापूर पूर्वेतील एका नामांकित शाळेमध्ये दोन मुलींवर झालेल्या अत्याचाराची माहिती मिळताच मुख्यमंत्र्यांनी तातडीने शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी देखील चर्चा केली. अशा घटना घडू नयेत यासाठी कायमस्वरूपी ठोस उपाययोजनास देखील सांगितलं आहे. ज्या विद्यार्थी किंवा पालकांना अडचणी येत असतील त्यांच्यासाठी प्रत्येक शाळेत एक तक्रार पेटी लावावी अशी सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी केली आहे. विद्यार्थिनींना थोडा जरी संशय आल्यास त्यांनी तातडीने प्राचार्य, मुख्याध्यापक किंवा शिक्षकांना न घाबरता सदर बाब निदर्शनास आणून दिली पाहिजे असं देखील मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. सर्व शाळांमधील शिक्षक आणि कर्मचारी यांच्याशी संस्थाचालकांनी त्वरित बोलून योग्य ती काळजी घ्यावी. जर संस्थाचालकांची चूक असेल तर प्रसंगी त्यांच्यावर देखील कठोर कारवाई करावी अशी सूचना मुख्यमंत्र्यांनी केली आहे. 27 तारखेला गोविंदाचा अर्थात दहीहंडीचा सण साजरा होतो आहे. त्यासाठी राज्य शासनाने 75,000 गोविंदांचा इन्शुरन्स जाहीर केला. मात्र 8 दिवस शिल्लक असताना अजूनसुद्धा बाळगोपाळांचे इन्शुरन्स काढण्यात आलेले नाही असा दावा आज श्री समीर पेंढारे यांनी पत्रकारांशी बोलताना केला. राज्य शासनाने दहीहंडी समन्वय समिती यांच्या नावे GR काढला होता. 2023ची ही बाब आहे. 2024 रोजी राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन यांच्या नावे GR काढला असून सर्व गोविंदा पथकांमध्ये त्यामुळे संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं आहे असं देखील आज घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. सदर असोसिएशन ही केव्हा स्थापन झाली हे गोविंदा पथकांना माहिती नाही. त्याचप्रमाणे या असोसिएशनमध्ये जी गोविंदा पथकं रजिस्टर्ड नाहीत त्यांची आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारे त्यांना इन्शुरन्स मिळाला नाही. आता केवळ 8 दिवस बाकी असताना अशा पद्धतीने कसा काय इन्शुरन्स मिळेल असा सवाल या निमित्ताने श्री समीर पेंढारे यांनी विचारला आहे. त्यामुळे ठाणे शहरातील 5000 गोविंदांनी आता श्री अविनाश जाधव यांच्यामार्फत इन्शुरन्स घेण्याचं ठरवलं असल्याचं देखील या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट करण्यात आलं. अविनाश जाधव हे स्वखर्चाने हा इन्शुरन्स काढून देणार आहेत अशी माहिती देखील या निमित्ताने श्री समीर पेंढारे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
शासनाने 75,000 गोविंदा पथकांची जी काय रक्कम आहे ती त्या संस्थेच्या खात्यात अकाउंटला गेलेली आहे. मग जर का ती पैसे शासन देतोय, मग ह्या लोकांना गोविंदा पथकांचा इन्शुरन्स काढायला हरकत काय? हे काय ही संस्था त्यांच्या खिशातले पैसे देत नाहीये, मग तुम्ही त्याला नियमाने अटी का ठेवता? आपल्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करतो की जेणेकरून आपण डायरेक्ट ओरिएंटल इन्शुरन्स वाल्यांना गाईडलाईन द्या की जे गोविंदा पथक तुमच्याकडे अप्रोच होतात त्यांचे इन्शुरन्स काढा म्हणून. गेल्या वर्षी आम्ही तेच सांगितलेलं शासनाच्या प्रतिनिधींना की जर का शासन आमचा इन्शुरन्स करतोय तर शासनाचा भाग आहे की त्यांना ओरिएंटल कंपनीला पत्रव्यवहार करणे की जे गोविंद पथक डायरेक्ट तुमच्याकडे येतील त्यांचा इन्शुरन्स तुम्ही करून द्या म्हणून. आम्ही गोविंदा ठाण्यातले जेवढे गोविंद आहेत त्यांचा इन्शुरन्स आम्ही अविनाश जाधव साहेब यांच्या माध्यमातून आज आम्ही करत आहोत. ठाण्यातला कुठलाही गोविंदा इन्शुरन्स पासून वंचित राहणार नाही हा आम्ही शब्द देतो.
कळवा रुग्णालयामध्ये अल्पवयीन मुलीशी चुकीचा व्यवहार करणाऱ्या 42 वर्षीय इसमाला कळवा पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. त्याच्यावर पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हा इसम एका अल्पवयीन मुलीशी आक्षेपार्ह व्यवहार करत होता. परिसरात असलेल्या सुरक्षा रक्षकांच्या ही बाब निदर्शनास आल्यानंतर इसमाला त्यांनी हटकलं आणि मुलीला इसमाला ओळखते का अशी विचारणा केली. मुलीने आपण ओळखत नसल्याचं सांगितलं तेव्हा सुरक्षा रक्षकांनी त्याला धरून कळवा पोलिसांच्या ताब्यात दिलं. या इसमाचं नाव प्रदीप नारायण शेळके असून जाणीवपूर्वक मुलीला त्या ठिकाणी घेऊन आला होता आणि तिच्याशी गैरवर्तणूक करत असल्याचं निष्पन्न झालं. या संदर्भात कळवा पोलिसांनी पॉक्सो कायद्याअंतर्गत त्याला अटक केली आहे.
त्या ठिकाणी एक शेळके नावाचा जो एक हे आहे मुलगा, 42 वर्षाचा हे आहे प्रदीप शेळके म्हणून, हा एका मुलीबरोबर तिथे बसलेला दिसला आणि तो काहीतरी चाळे करतोय असं ह्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी लगेच त्याला सेक्युरिटीच्या ताब्यात दिलं होतं. सेक्युरिटीवाल्यांनी आम्हाला कळवल्यावरती आमची लगेच बीट मार्शल जाऊन त्याला इकडे पोलीस स्टेशनला आणून त्याचे जे नातेवाईक आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांना बोलून घेतलं आम्ही आणि त्यांची तक्रारीवरून भारतीय न्यायसंहितेच्या अन्वये 1247/24 अन्वये पोस्को 74 आणि पोस्को 8 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.